एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची सोडवणुकीसाठी आज मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी एसटी कर्मचारी धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यामुळे सातारा आगारातील बहुतांशी एसटी बसच्या फेऱ्या रद्द झाल्यामुळे याचा परिणाम प्रवाशांवर झाला आहे. आज दुपारी 12 वाजता एसटी कर्मचाऱ्यांनी सातारा मध्यवर्ती बसस्थानकात संपात भाग नोंदवून निदर्शने केली. यावेळी बोलताना महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आजचे धरणे आंदोलनामध्ये सातारा जिल्ह्यातील 11 आगारापैकी 8 आगारातील कर्मचारी 100% बंदमध्ये सहभागी झाले आहेत व इतर कर्मचारी देखील या संपात सहभागी होतील. त्यामुळे 100% एसटीच्या फेऱ्या बंद होतील. तरी शासनाने आमच्या प्रलंबित मागण्यांचा विचार करत लवकरात लवकर बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा सदर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील कर्मचाऱ्यांनी दिला. दरम्यान आज सातारा बस स्थानकात प्रवाशांची संख्या अधिक होती, मात्र एसटी फेऱ्या अनेक रद्द झाल्यामुळे बसस्थानकात एसटी बसेस न आल्याने प्रवाशांचे हाल झाले.
महाराष्ट्र राज्य एसटी संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज राज्यभर विविध कामगार प्रश्नावर, प्रलंबित कामगार प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, हे पेंडिंग आहेत. त्या संदर्भामध्ये आज धरणे आंदोलनाचं आंदोलन राज्यभर चालू आहे. आज सातारा विभागामध्ये आंदोलन करत असताना 99% जवळजवळ डेपो बंद आहेत आणि ज्या काही मागण्या आहेत ह्या आम्ही 1.5 महिन्यापूर्वी शासनाला आणि राज्य शासनाला आणि प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, ही मागणी आम्ही वारंवार करत आहोत. परंतु समित्या नेमणे, शासन हे वेळ काढूपणा करत आहे. समिती नेमायची आणि समिती नेमल्यानंतर त्या आंदोलनातली हवा काढायची, अशा पद्धतीनं शासन काम करत आहे. त्यामुळे त्याचा आम्ही संघटनेच्या माध्यमातून निषेध करतो. ज्या काय मागण्या इतर मागण्या आहेत किंवा जे काय आमची थकबाकी राहिलेली 2016पासून घरभाडे भत्ता आहे, महागाई भत्ता आहे, वेतनवाढीचा दर आहे, या ज्या काय मागण्या आहेत हे थकबाकी आहे, जवळजवळ 2016पासून थकबाकी आहे, त्या थकबाकीची रक्कम मिळाली पाहिजे. या संदर्भामध्ये संघटनेच्या माध्यमातून न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने निर्णय आमच्या बाजूने दिलेला आहे की त्यांना त्यांची थकबाकी देण्यात यावी म्हणून, परंतु अद्याप अजून प्रशासनाकडनं थकबाकी मिळालेली नाही. वैद्यकीय कॅशलेस योजना आहे, इनडोअर आणि आउटडोअर ही एसटी कर्मचाऱ्यांना लागू करावी, ही एक आमची मागणी आहे.
मी Dhananjay Yashwant Jadhav, Maharashtra ST workers Congress INTUC संघटनेचा विभागीय सचिव. या निमित्तानं आज आम्ही इथं महाराष्ट्र एसटी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत. गेले 1.5 महिन्यापासून आज मुख्यमंत्र्यांच्या बरोबर 20 ऑगस्टला बैठक झाली. त्या बैठकीच्याद्वारे मुख्यमंत्र्यांना एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मागणी करण्यात आलेल्या होत्या. शासकीय वेतन श्रेणी करण्यात यावी, कॅशलेस सुविधा करण्यात यावी, मागचा DA देण्यात यावा, अशा विविध मागण्या आज करण्यात आलेल्या आहेत. तर त्यानिमित्तानं आज 3 सप्टेंबरला जे धरणं आंदोलन कृती समितीच्या वतीनं करण्यात येत आहे, satara विभागामध्ये कराड डेपो आज 100% बंद आहे. महाबळेश्वर, पाटण, पारगाव खंडाळा, वडूज, कराड आणि फलटण हे जवळजवळ डेपो 11 डेपोपैकी 10 डेपो हे आज बंद आहेत. हळूहळू आता satara डेपोसुद्धा 60% बंद असून प्रायव्हेट गाड्या जेवढे आहेत तेवढ्या प्रायव्हेट गाड्यांच्याच फक्त वाहतूक चालू आहे आणि आजपासून इथून पुढं राहिलेल्या सुद्धा गाड्या पूर्ण बंद होतील आणि satara डेपोसुद्धा पूर्ण बंद होईल आणि ह्या इथून पुढच्या धरणे आंदोलनामध्ये कर्मचारी आक्रमक होतील आणि इथून पुढचं धरणे आंदोलन करून काम करेल. तत्पूर्वी कृती समितीच्या वतीनं मी शासनाला किंवा मुख्यमंत्र्यांना असं विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या राज्य लेवलच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याबद्दलचा विषय पूर्ण मागण्या विचारात घेऊन त्या संपूर्ण द्याव्यात, मान्य करण्यात याव्यात याची विनंती करतो.
नमस्कार, मी जनक जाधव, चालक satara आगार. आजपासून 3 सप्टेंबरपासून आम्ही महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीमार्फत धरणे आंदोलन करत आहोत. तत्पूर्वी 7 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा झाली होती. त्या संदर्भात त्यांनी 20 ऑगस्टला आमची बैठक लावली होती, परंतु त्यांनी नंतर बैठकीला बोलावलं नाही. त्यामुळे 3 सप्टेंबरपासून आजपासून आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत.
यात किती?
आणि आता satara विभागात जवळजवळ 2500 कर्मचारी आज सहभागी झालेले आहेत उत्स्फूर्तपणे आणि उर्वरित 40% राहिले ते देखील सहभागी होतील आजपासून दुपारपासून.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अभी नहीं तो, अभी नहीं तो.